मंडळी नमस्कार. मार्केटमध्ये येणाऱ्या नवनवीन इलेक्ट्रॉनिक्स उपकरणांचे व्हिडिओज आपण आपल्या चॅनलला घेऊन येत असतो आणि अशा उपकरणाच्या व्हिडिओना आपण प्रचंड प्रतिसाद देत असतात, त्याबद्दल आपल्या सर्वांचे पहिल्या प्रथम धन्यवाद. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही घेऊन येत आहोत कराओके साऊंड सिस्टम, जो Frontech कंपनीचा आहे. गणेशोत्सव अगदी जवळ येऊन ठेपला आहे आणि गणेशोत्सव म्हटला की कोकणकरांसाठी जीव की प्राण. या गणेशोत्सवात गणेशाची आराधना संगीतमय व्हावी यासाठी चांगल्या साऊंड सिस्टमची अतिशय आवश्यकता असते. त्यात भजनांची प्रॅक्टिस आणि भजन मंडळींसाठी एक चांगली साऊंड सिस्टीम जर आपल्याला खरेदी करायची असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलवर या साऊंड सिस्टमबद्दल माहिती देत असतो. आणि आज आपण पाहतोय तो Frontech कंपनीचा कराओके स्पीकर. मंडळी, आपण आज जो स्पीकर पाहतोय तो स्पीकर साठ वॅट क्षमतेचा असून यामध्ये built in F M radio, Bluetooth आणि वायरलेस माईकची सोय आहे. यामध्ये T W S true wireless stereo system असून एका स्पीकरसोबत दुसरा याच प्रकारचा स्पीकर एका वेळेस कनेक्ट करू शकता. शिवाय यामध्ये एक्स्टर्नल बॅटरी जोडण्याची सुविधा देखील आहे. या स्पीकरमध्ये इनबिल्ट बॅटरी असल्यामुळे हा स्पीकर चार तासाचा बॅकअप देखील देतो. गायनाची किंवा भजनांची आवड असणाऱ्या किंवा प्रॅक्टिस करणाऱ्या मंडळींना हा स्पीकर खूप फायदेशीर आहे. याचं कारण म्हणजे त्याच्यासोबत एक वायरलेस माईक येत असून एक्स्टर्नल दोन वायरवाले माईक जोडू शकता. या स्पीकरची बिल्ड क्वालिटी अतिशय उत्तम असून साऊंड थ्रो देखील फार चांगला आहे. या स्पीकरला एक्स्टर्नल मिक्सर देखील जोडू शकतो, जेणेकरून एकापेक्षा अधिक माईक आपण पॅरलली जोडू शकतो. शिवाय या स्पीकरसाठी गिटार किंवा एक्स्टर्नल म्युझिक डिव्हायसेस देखील जोडू शकता. यामध्ये टीव्ही, मोबाईल, लॅपटॉप सारखी देखील डिव्हायसेस या सिस्टीमला जोडू शकता. आपण म्हणत असलेली गाणी किंवा भजने यामध्ये रेकॉर्ड देखील करण्याची सोय आहे, म्हणजे आपल्या ओरिजिनल आवाजातील साऊंड ट्रॅक देखील आपण पुन्हा ऐकू शकता कोणत्याही डिस्टर्बन्स शिवाय. हा कराओके स्पीकर घरातील कार्यक्रमासाठी किंवा एखाद्या वेळेस मिरवणुकीसाठी किंवा कोणत्याही समारंभासाठी जिथे पॉवर सोर्स उपलब्ध नसेल त्या ठिकाणी हा इंटरनल बॅटरीवर स्पीकर चालू शकतो. घरातील कार्यक्रम, बर्थडे पार्टी, कॉन्फरन्स यासाठी देखील हा स्पीकर अतिशय उत्तम आहे. याची एम आर पी सोळा हजार रुपये असून यावर सध्या एक्सचेंज ऑफरसोबत डिस्काउंट ऑफर आणि no cost E M I finance देखील चालू आहे. Frontech हा नावाजलेला स्पीकर ब्रँड असून याची अनेक मॉडेल्स आर के इलेक्ट्रॉनिक्स येथे उपलब्ध होणार आहेत. याचे व्हिडिओ आपल्याला आमच्या आर के मालवण या चॅनलवरती पाहायला मिळतील. जर आपण आमच्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर आर के मालवण हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून नवनवीन ऑडिओ सिस्टीमबद्दल माहिती करून घ्या. आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि याच्या ऑफरबद्दल अधिक माहिती हवी असेल तर नऊ चार दोन दोन नऊ सहा सात नऊ चार चार या क्रमांकावर कॉल करू शकता. धन्यवाद आणि पुन्हा भेटू पुढील अशाच एका खास व्हिडिओमध्ये.
ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटेवरी ठेवनिया, ठेवनिया, करकटेवरी ठेवनिया.